गेल्या अनेक वर्षांपासून मेळघाट विधानसभा क्षेत्र हे अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये किंगमेकर ठरत असल्याचे दिसून आलेले आहे. ज्यामध्ये मागील लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार नवनीत राणा यांना मेळघाटातून प्रचंड मते मिळाली होती. मेळघाटामधून मिळालेल्या लीडमुळेच खासदार नवनीत राणा ह्या अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. Maharashtra राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. पुढच्या एक ते दोन आठवड्यांमध्ये लोकसभा निवडणुकीसंदर्भात आचारसंहिता लागू होणार असल्याचे चित्र स्पष्ट झालेले आहे. निवडणूक आयोगाकडून याबाबत औपचारिक घोषणा केली गेली नसली तरीही अमरावती लोकसभा क्षेत्रामध्ये जिकडे तिकडे निवडणुकीला अनुसरून प्रत्येक पक्षांमध्ये मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. यालाच अनुसरून अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये किंगमेकर ठरणाऱ्या मेळघाट विधानसभा क्षेत्रामध्ये आपले वर्चस्व गाजविणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये आमदार राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष किंगमेकर ठरणार असल्याची चर्चा मेळघाटातील शहरी भागापासून तर ग्रामीण क्षेत्रांमध्ये वाऱ्यासारखी पसरलेली आहे. शुक्रवारी Dharni शहरातील लाईफ फंक्शन हॉल येथे आमदार राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीकरिता प्रहार जनशक्ती पक्षाची नेमकी भूमिका काय याबाबत चर्चा करण्याकरिता नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये Dharni तालुक्यातील प्रत्येक गावातील प्रहार जनशक्ती पक्ष आणि आमदार राजकुमार पटेल यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या प्रसंगी आमदार राजकुमार पटेल यांनी उपस्थित झालेल्या त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवार कसा निवडून येणार याकडे लक्ष देऊन त्या दिशेने नियोजनबद्ध काम करण्याबाबत निर्देश दिले. या नियोजन बैठकीमध्ये Dharni तालुक्यातील जवळपास दीडशे गावांमधील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आमदार राजकुमार पटेल यांचे खंदे समर्थक तथा सामाजिक कार्यकर्ते प्रकाश घाडगे यांच्या प्रास्ताविक भाषणातून करण्यात आली. यानंतर आमदार राजकुमार पटेल यांनी आपले पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांकडून आगामी लोकसभा निवडणुकीकरिता आपापले विचार आणि प्रस्ताव जाणून घेतले, ज्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचाच उमेदवार मैदानात उतरवावा अशी इच्छा व्यक्त केली. लवकरच प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू पक्षातील आमदार राजकुमार पटेल, वरिष्ठ पदाधिकारी आणि नेते यांच्या समवेत बैठक बोलावून आगामी लोकसभा निवडणुकीकरिता प्रहार जनशक्ती पक्षाची नेमकी भूमिका काय हे स्पष्ट करणार असल्याबाबतचे आश्वासन आमदार राजकुमार पटेल यांनी आपल्या संबोधनामधून दिलं. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.